गाणं नाही वाजत.
त्याला बोल मी मोठा आहे ना आता अव्यान.
मी मोठा आहे तुझ्या.
दुसरा ड्रेस बदल ना तू.
बाहेर नाही चालली, इतकी रडते.
हाय गाईज, आम्ही आलो आहे आयुष्काला पार्टी द्यायला, कारण ती उद्या चालली आहे कुठेतरी. कुठे चालली दीदी? कुठेतरी चालली ना दीदी?
मुझे नहीं लिया, मुझे नहीं लिया.
आ
कितना है?
हो का?
हो, चल.
हो.
तुम्ही कुठले हो दादा?
मी सांगितलं मम्मीचं.
चलो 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 चलो, हळू हळू हळू. चप्पल मस्त दिसते रे तुला.
कोणी घेतली बच्चा तुला?
कोणी घेतली? माने घेतली ना? चलो फिर. हे हे आहे सर स्टार्टर. हे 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 काय काय आव्याला काय खायचे आज?
ते विचार केला ही माझ्या ओळखीची दिसते, हिचा ड्रेस सेम दिसतो, त्यांना क्लिक झालं नाही श्वेता मामी आहे.
जोक ऑफ the day काय?
आला का?
पावभाजी, नूडल्स,
नवीन प्रकार आलाय.
मंचुरियन आणि हे सर्व sauces, pasta, macaroni, cucumber, sprout आणि सर्वांची आवडती पाणीपुरी.
हे जे सगळं दिसतंय याच्यातलं मी काहीच खाल्लं होतं, सुरुवातीचं खाल्लं.
मी पण इथे काहीच खात नाही. Skip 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 skip.
Prince कुठे गेला? अव्यान अव्यान काय नको. चला आता आम्ही डिनर घेतो आणि नंतर भेटतो. त्याच्यामध्ये काय काय बघितलं? मंचुरियन, पास्ताचे प्रकार आहे सर्व, सॅलड आहे वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यामध्ये मनुके पण टाकले सॅलडमध्ये.
सगळे नाव वेगळं आहे त्या सॅलडचं. त्यांनी घातलं धिंगाणा.
ए नूडल्स लवर.
खाण्याचे पैसे नूडल्स द्या.
अरे बा, इतके पण नाही खायचे बाळा.
याला सांग पिझ्झा पण आहे.
ठीक आहे, मला ठीक आहे. टाकले बघ, टाकले बघ.
एवढे टाकले.
हा, पैसे आता
मी सगळे एकत्र खाणार आहे.
आवाज नको ना.
मी सगळे एकत्र खाणार आहे.
मम्मीने पण काय खाल्लं नाही.
ड्रॉइंग नाही काढता येत तुला.
नाही, गरम नाही. नको नको.
मी कारण
अगं तिला सांगितलं पिझ्झा, पिझ्झा सांगितलं तिला.
लोक बोलतील तुला खायचं.
आपण घरी जाऊन खेळूया, चला लवकर.
राखी.
चलो. काय
राखी.
राखी घ्यायला जाऊया ना.
हा, आम्ही निघू पुढे.
हाय कर दादा, hi.
This area is under C C T V.
कोण कोणाला आणताय नक्की?
काय माहित.
हा, कन्फर्म नाही का तुला? आम्ही आलो आत्ता राख्या घ्यायला. पटकन कुठे तर राखी बघायची प्रिन्स.
मला स्पायडरमॅनची राखी.
काय बघ ना मग, तुला कुठली घ्यायची आहे अव्यान?
स्पायडरमॅनची.
आम्ही जरा जरा जास्तच लवकर राखी घ्यायला आलो यावेळेस, तर आयुष्का उद्या जाते, त्याच्यामुळे आजच ती राखी
ए, ही काय?
ही
ही हवी.
बांधून घेणार आहे दोघांना.
नाही, ही कोणती आहे?
म- मम्मा, आपल्याला ही हवी.
हो बेटा, तू चॉईस करेल ना बेटा, त्याला काय हवी? तुला कुठली हवी अव्यान?
मला
हाताला बसेल तशी घ्या. ही काय नुस
ही बघ हवी, छान आहे.
नाही, मला ही नाही आवडली.
काय आवडली?
कसली हवी बाळा?
ही बघ, ही ही छान आहे.
नाही.
दोनशे तीस. ओके.
देतील ना ते एक मोठं पत्नी. बस ना बच्चा, चल माझं बच्चा, तर दादाला घेऊन ये, हा. ही का म्युझिक आहे का?
हा, म्युझिक वाले मला.
हा? चल चल चल. जा, तुझं झालं ना काम, जा माकडे आता.
अशा पॅटर्न मध्ये आहे का?
घेतली का? कुठली घेतली बघू मला. अरे बापरे, मोतू पतलू घेतली बाबूने माझ्या. प्रिन्स, तुला काय आलं बेटा?
राखी एवढं छान छान, कन्फ्युज झालं कोणती घेऊ.
आता एकच घ्यायची आहे, नंतर आपण परत घेऊया.
हा हा मला लाइटिंगची नको आहे, मला अशा टाइप मध्ये हवी, अशा पॅटर्न मध्ये.
कन्फ्यूज नको हो.
कशी?
हा, इकडे पण लावले.
मला लागलो. गाडी तुला कोणती पाहिजे?
हा बाबा, बघू दे जरा.
हे काय?
ठीक आहे.
ओके,
ए
आपण हे मागच्या वेळेस पण घेतलं होतं ना आयुष्का?
हम्म.
मस्त बघ नाही हे दो.
मागच्या वेळेस घेतले होते आपण.
हां, हे घेतले ते मागच्या वेळेस. काय
मामी काढली
एक ब्रेसलेट.
हे काढायची नाही बेटा.
काढली काढली.
मग ही बघ बरं.
नाही.
नाही, मागच्या वेळेस नेलं ते आम्ही, यातलेच नेलं ते ब्रेसलेट.
मग मग कधी घालायची
काय
हा बाबा,
काय
हेवीला आहे.
उद्या.
ही?
हम्म.
मग दोन चॉईस आहे, बघ बरं कोणती आवडते तुला.
अशा तू घालणार आहेस का हे?
तुला घालून बघायची का दादा? तुला घालून बघायची?
घालणार आहेस का?
परत तू येणारच.
हे फ्रेंडशिप बँडचे प्रकार आहे.
घेऊन दे ना.
घे ना मग एक.
हे एक द्या ना.
अरे खाली नको पडताना बिल करायचं बेटा. आ? नाही, आता बस झाल्यात. अरे पण मग आता बस. हा.
बघा प्रशांत मामा.
ए हास हास थोडा हास.
छोटासा कोंब सस्ते कोंब.
धर, दीदीच्या हातात दे पैसे.
नाही नाही नको.
नाही, जर हातात दे, धर आहे.
थांब थांब, मागे सरकते मी. ये पण आता आता ये.
म्हणे गो माझे बच्चू.
चल, टी शर्ट काढतो आता.
टी शर्ट काढ बेटा.
टी शर्ट उद्या घालायची पोएम होती.
तुला तो
वेगवेगळे वाचतात.
मेटलची.
धर आयुष्का, बस रे.
तुम्ही काय गिफ्ट आणलो?
मी घेत होतो तुझ्या डॅडी नाही.
एवढ्या दिवस नाही ठेवणार.
त्याला शास्त्र बरोबर माहितीये.
तो एवढे दिवस नाही ठेवणार.
नाही नाही कृष्ण बरोबर आहे, कृष्ण.
तर- आज दोघंही बांधतोयस का?
मग तो उद्या एक बांध.
मी ती स्पायडरमॅनची अर्जंट काय घेतली, दोनच पीस होते याच्यात.
हा ना, मला
भारी आहे पण मस्त आहे.
तुझे गाणं नाही माझं.
आयडी पण आली.
हा.
आपण जातो काय?
पासवर्ड पण आला ना?
Net banking.
कोणाचे?
माझं.
पेपा पिगची घेतली होती.
गाडी.
आईच कसं कधी केलं?
मागच्या वर्षी दिल्या नाही.
तुझी दाखव.
ते आता.
हम्म, छान छान.
दुसरी कृष्णाची.
हे बघ.
अरे वा, राधे राधे, मस्त आहे ना ही पण.
मामाच्या बर्थडेला अजून घेणार आहे मी.
हा. काय?
एवढी मोठी सोजाची.
राखी?
हा.
बड्डेला?
हा.
बड्डेला का घ्यायची?
राखी.
काय आहे? राखी काय? रक्षाबंधन काय बोलतात? काय बोलला तू?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
काढून घेणार भाऊ, दुसरा ड्रेस बदल ना तू.
घे, घे.
तुला काय कळालं का ही काय बोलते? काय बोल
A few moments later.
होतंय का? आयुष्का मॅडमने केला जाताना गोंधळ.
मला बॅग.
तुला बॅग हवी? हम्म. आणि डॅडी चाललेत सी एस टीपर्यंत ना? हम्म.
हावरा चाललाय.
हाव आणि इकडे हावडा हावडा.
हा, मी माझ्या मुलीला सोडणार आहे आठ सात पस्तीसच्या ट्रेनला, आठ पस्तीसच्या.
आठ पस्तीस.
हा, आणि नऊ दहाला माझी हावडा मेल आहे. मी बंगाली बाबू बरोबर येणार. ही ना चालवे रासगोल्ला रासगोल्ला.
होतंय का?
आता
हा म्हणा.
हे देखो, पासवर्ड विसरली आहे, कारण मला वाटतं तू डिसेंबर महिन्यात त्या लॉक केला, त्याच्या आता बॅगची गरज नाही लागली, आता ती विसरली पासवर्ड. म्हणा, हे यांच्या बॅगचं ट्रायल करतायत.
नाही, झिरो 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 पासवर्ड.
ए झिरो झिरो झिरो.
ब्राउनी जी की मला खूप आवडते. मम्माची फ्रेंड आहे शिबा आंटी, त्या केक्स खूप छान बनवतात, त्यांच्याकडून ब्राउनी मागवली आहे आणि त्यांनी हा मला केक असं सरप्राईज गिफ्ट म्हणून सेंड केलं आहे.
ऑरेंज.
ऑरेंज, हा ऑरेंज केक आहे हा. तर चालू आहे एक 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 पॅकिंग. शंकरपाळे पॅक करून झालेत, नंतर या डब्यात लाडू पॅक झालेत.
फ्राईड राईस बनवला आयुष्यासाठी, त्याला गार करून मग डब्यात भरेल. चलो बॅग उचल, चल.
का गं गुंडी?
पप्पा कुठे? पप्पाला बोलो.
छोना छोना माझी, मी रडणार नाही दीदी जाताना. बघ तू बी बॉन्ड पेपरवर साईन करून देतो. आता का रडते मग? हा माझी गट्टू गट्टू आहे माझी ती. झाला नक्की बेबी. अगं मी दोन महिन्यात परत येते. की एक वर्षानंतर नाही ना रे, दोन महिन्यात परत येते मी दिवाळीला. मग मी इथेच चालली, मी महाराष्ट्राच्या बाहेरच चालली, देशाच्या बाहेर नाही चालली, इतकी रडते.
चल आतमध्ये हो.
मी तुझ्या चष्मा विसरली तू.
बाय.
मम्मा मम्मा
ट्रेन
कोणती साधी ट्रेन?
साधी ट्रेन.
एक्सप्रेस.
अव्यान मजा येते बाबू एसी ट्रेन मध्ये.
मम्मा माझी टॉयज कुठे?
टॉईज नाही खेळायचे, असंच झोपायचं, पाकिट घेऊन झोपायचं.
मग आपण वरती झोपलो.
वरती नाही ना, जागा नाही ना वरती.
वरती नाही झोपायचे, खाली बघ किती छान झाले.
आपण त्या साईडला झोपू.
नको, असं नाही ऍडजस्ट.
असं नाही ऍडजस्ट
असं नाही.
तू आणि आपण.
हे छोट आहे ना, मम्मा कशी झोपणार इथे?
अरे नाही, मम्मा तिकडे, डॅडी तिकडे.
इथं झोपायला ना, इथं होईल ना समोर किंवा त्या बेडवर.
तू माझा तू तू त्या साईडला आणि मी ह्या साईडला असं.
वर झोपायचं का तुला?
हे वरती नको, रिस्की आहे वरती.
तसं आता किती खाणार?
तुम्ही मम्माचे लास्टचे दोन व्लॉग बघितलेच असणार, त्याच्यामध्ये आम्ही शॉपिंगला गेलो होतो, बॅग पॅकिंग करत होतो. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आता परत पॅकिंग कुठे, म्हणजे आहे तरी मी कुठे आणि चालले कुठे. तर मी आता आले आहे वेल्लोर, जे की आहे तमिळनाडूमध्ये. मी माझं पुढचं मास्टर्स एम टेक करण्यासाठी इथे आलेली आहे आणि आता मी दोन वर्ष इथेच असणार आहे. मला जसं जसं जमेल तसं मी तुम्हाला पूर्ण कॅम्पस टूर देईनच, बट मी आता हे रिव्हील केलं की मी कुठे आली आहे ते.